बाबा.
हसतोस काय?
अरे हसत नाही मी, याला विचार केला.
काय हसला ना?
नाही तिकडे.
नाही याला.
बाबा.
अरे हसू नको रे याला.
भावा असतोय.
लास्ट लास्ट. अरे मी आता थोडाकडे बघू, हसून हसून येतं काय मी याला. काय घे, लास्ट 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 घे, लास्ट लास्ट. डोळ्यात पाणी.
स्टार्ट.
बाबा तुझ्या.
अरे.
अरे हसू नको याला तू.
कोण सुरुवात केला हसायला? किती टेक झाले बघ.
मी लेट मारे तीन टेक.
हे डिलीट करीत जा जसे नको तसे.
ये ये, चालू कर, तू चालू ठेव व्हिडिओ, आम्ही घेतो बरोबर. कट नको करू अजिबात, कट नको करू अजिबात, कट नको करू अजिबात,
म्हणून सांगतो पाठवून घेऊया.
Okay start.
Cut नको करू.
बाबा तुझ्यात काय खोट नाही आहे, भेटल तुला पोरगी भेटल.
तयारी चालू आहे. नेपथ्य राहुल दादा घवाळी, मेकअप आर्टिस्ट.
सुकल्यावर उठल ना, जास्त लावत नाही, झोंबल चुना. एवढा ठेवूया,
असाच ठेवूया, असाच ठेवूया.
एवढा वाचल.
वन साईड म्हातारा, वन साईड लावतो ना असं.
प्रॉपर नाही पण आम्ही आमच्या पद्धत, प्रॉपर नाही पण आम्ही आमच्या पद्धतीनं त्याला बनवतोय म्हातारा.
आयलायनर हवा, आयलायनर. हां, तसे काय आम्ही वेळ आल्यावर सगळी कामं करतो.
ते काय आता करायला
मेकअप मॅन काय काय कॅमेरामॅन काय म्हणतात ना.
सगळं आम्हीच, आमचं आम्हीच.
बजेट तसा आमचा आहे, बजेट मोठा आहे, पण कसं जास्त उगाच कशाला वायफळ खर्च कशाला.
बजेट
एक चुन्याचे डबे घेणार पुरता.
बजेट एक दुनियाची डायरी बरं नाही. तर निखिलचा मेकअप झालेला आहे इकडं. मेकअप आमच्या आम्हीच केलेला आहे. लागतोय काय निखिल आहे म्हणून. भन्नाट काहीतरी येणार आहे असंच. स्क्रिप्ट पण लिहिली नाही आम्ही, डायरेक्ट अचानक व्हायना, काय ठरलं नाही.
डायरेक्ट.
स्क्रीन म्हणजे डोक्यात आहे.
हां हां मोठा घे.
नाही हा याला हा केवढा वाटतंय.
हां हा चालेल. राकड म्हातारा राकड आहे आमचा, म्हातारा राकड आहे.
आणि असं तांगड्या तोडून पोट जो गेलाय, पोट बाहेर आलं.
म्हातारा बनवलेला आहे. याला काय बनवलेलं आहे?
हे करूया काय असा प्रँक सारखा, तुझा लग्न नाही आणि विचारित जा एका एकाचे नाव. तर वडापाव खायला या, सकाळचा नाश्ता. बाबा बघा इथं वडापाव खातात आहे, इथं म्हातारा बा.
काय मी याला वडापाव आहे यायला आमच्याला 2 रुपयाचा खावायचा. हा मी 15 रुपये वडापाव खाताव. हा नुसता सोडा टाकलेला त्याच्यात.
आणि सुम्या वडापाव घेऊन आलाय. लेट पण चांगलं काम केलंस आज.
लेट पण थेट.
हा, चांगलं काम केलंस, हे खायच्या बाबतीत चांगलं काम केलंस तू. ये वडापाव घे.
धन्यवाद. आपलं मंडळ आपला आभार आहे.
हा मंडळ आपला आभार आहे. मस्तपैकी गरमागरम वडापाव आहे, या वडापाव खायला. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वर्गनगरी कोकणातून कोकणकर RG आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. सकाळ सकाळी मित्रांनो, थंबनेल बघून व्हिडिओ कशाबद्दल समजला असेल, काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करतो आम्ही, म्हणजे आमचे आम्ही सगळे काय असेल ते, म्हणजे काय स्क्रिप्ट नाही काय नाही. काल असं सुचलं ते म्हटलं आज छापून टाकूया लगेच, म्हणून सुमेधला बोलवलं लगेच.
आता काय लांब होईल तो.
आणि कोण आहे दर्शन, इकडे म्हातारा बाबा आहे. तुझं नाव काय रे?
प्रणय दसम.
प्रणय. आणि रुपया पण आहे रे. हां असंच वाडीत जा, असंच वाडीत जा, वाडीत शूट करणार आहे आम्ही.
आज कुठं आता?
सीन काय करायचं माहिती आहे, हे दोघं पाहुणे आले. हा कुठं फिरताव कुठं हे दोघं फिर. हा
तिकडे लावणी लावताय ते बघतात आहे निखिलला. हे बघ इथं बसून राहा.
सगळेजण त्याच्या तोंडाकडे बघतात, हा नक्की कोण आहे हा म्हातारा कोण आहे म्हणतोय.
ते बघताय तो कोण आहे, तो पाहुणा आला राहुलजीकडे.
नाही का? म्हाताऱ्या बघून
कुठं गेला शंकर माझा मसनामधी ग बाय, कुठं गेला शंकर माझा मसनामधी.
हो भावनू,
मग नंतरला
कॅमेरामॅन सुमेध तारवे.
मोबाईल दे ना.
ओके.
ओ बाबा, ओ बाबा, ओ बाबा, ओ बाबा, नाही तुमच्याकडे येत होतो.
ते बंद केलंस काय? चार्जर कसा बंद करायचा तू? बाबा फुल तयारीत आहे.
आपण ठेवू
बाबा जोमात,
हा
तुझ्या पण घे बुवा.
बाबा जोमात,
बाकी
समजेल कसं पण.
आम्ही कोमात.
बाकीचा आम्ही कॉमात.
मग तिथं पण तिथं पाना चार राहिली यायला इन्याला आणा सांगाय पाहिजे आता पाना हो कमी जातात ना आजकाल ती वाईट नाकावडी नाकावडी केमा.
हो बाबानो,
काय झालाय?
अरे अरे काय नाही काय नाही, इथं आलबी आले काय बघताय, रावणा आले होती इथं.
बाबा आहे की कोण?
अवर तुम्हाला काय सांगितलं मी ह्याचं तर बघायला सांगितलं. तुम्ही इकडे इकडे या, इकडे या. काय सो तुम्ही पण हो या इकडे, यांना जायचं आहे परत या.
हॅलो त्यांना वाजले किती?
याला पोरगी एवढं टणका असून याला पोरी नाही भेटत आहे.
हा मग नाही भेटत आता काय सांगू, बेकार आलं ते. अपेक्षा पुरींच्या किती आहे जरा वाईट बघा कुठं असतील ते वाईट होईल, भलं होईल पोराचा.
इथून दिसेल हा असं एक आहे थोडा.
जरा वाईट आला मला जरा.
कुठनं?
अरे आला माझी म्हैस तिकडे दुखते.
हो लवकर लवकर या पटकन, यांना आता शूटिंगचं दाखवाय, लवकर या.
हे काय बोलले?
बघणार काम करणार तुझं.
अरे पण.
नांदगावला आठवण. नंतर जाणार आहेस ना तिकडे?
स्टार्ट.
बाबा बाबा, अरे हसत नाही मी, याला विचार केला नाही
असतोच काय? काय असला
नाही याला
तिकडे.
सगळेजण सगळी बघतो ना.
बाबा ऑन फायर आहे.
नाही नाही, बाबा ऑन फायर.
गणपती या वर्षी बारकाच ठेवलेला आहे, तर त्याचा काय झाला माहिती आहे काय, गेल्या वर्षी जो बारक्या बाजू मजार त्या भावानी मोठा गणपती मागवलेला ना, तर आता बोलला गेल्या वर्षी माझा पण मोठा गणपती पाहिजे, पण जो गेल्या वर्षी गणपती आतमध्ये नेताय तर जाताय कुठं?
होय, बाबांचा फुलातला ठेवलेला आहे. नाही, बाबांचा काढलेला आहे फुलवाला.
हा मग तर पाटाचा माप एवढा आणि गणपती एवढा, काय करायचं देखावा, माझी बालमूर्ती बरी.
जा राहुल दाखव.
काय काम करू?
<laughs>
आय आय थांब रे, बघू दे जरा, अजून मागणं हवा होता रे.
याला रील रील शूट.
पाहिजे नवरी म्हातारी झालेली पाहिजे.
म्हातारी झाली पाहिजे मी याला.
तू बेकार आहेस. म्हातारी काय बाबा चांगला बकरा भेटला. त्या डायलॉग टाकलाच नाही.
कशा बरं आहेत ना?
म्हातारा आलो.
मंडळगाव कुठं तर बाबा मला नाही माहिती या पोरांना विचार.
हा
हा
थोडा
निखिल घे त्याला.
मंडळगाव कुठं जा?
मंडणगड इकडे नाही, दाखवून इकडं इथून 4 तास.
हो
अरे हे रत्नागिरी आली, इकडं मंडणगड, मानगावच्या इथून 2 तास आतमध्ये पकडली,
हा चटईवाला आलाय कोणतरी.
इकडं नाही बा.
म्हातारा बघ, म्हातारा आलाय बघ, म्हातारा आलाय बघ.
काय रे? हा कोणता बोल?
तू काय बोलतो का आम्हाला काय कळत नाही.
म्हातारा आलाय. काय बा विचारतोय कुठे मंगायपासून?
होय?
हा.
हा हो, कोण रे?
याचा कोण होती होय का? मग कसा केला नंतर?
कुणीकडे?
तू फोटो कोणाचा काढतोस नका होय, हवंत.
हा म्हातारा.
हं?
तर मंडळी, BTSचाच व्हिडिओ एवढा मजेशीर झाला आहे ना, तर तो व्हिडिओ कसा झाला असेल जरा विचार करा. तो पण एकदम भन्नाट झाला आहे. एक छोटासा एपिसोड बनवलेला आहे आम्ही, 10 ते 15 मिनटाचा आहे काहीतरी, पण तुम्हाला हसवण्यासारखं आहे. आणि तो असा कोणी लिहिला वगैरे नाही, आम्हाला सुचलं ते लगेच आम्ही छापून टाकिलं. आणि एंड पण असा आहे ना, खूप छान आहे. बघा पहिलं तुम्हाला हसवतील पण आणि त्याच्यामध्ये रडायला पण येईल थोडंफार, असं इमोशनल लिहिलेलं आहे आम्ही. पण आमच्या जे मनातून आलं ते लगेच छापून टाकलेलं. तर लवकरच व्हिडिओ येईल निखिल सकपाळ या यूट्यूब चॅनलवरती. तर तुम्हाला लिंक पाठवेनच आलं की, आणि तुम्हाला दाखवतो कुठल्या चॅनलवरती येईल ते, स्क्रीनवरती बघा. आणि व्हिडिओ कसा वाटला हा जरा कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलवर नव्या चॅनल सबस्क्राईब करा आणि कोकणकर आजीसोबत घर बसल्या कोकण दर्शन नक्की करा. गावचे व्हिडिओ आता इथंच असतील आपल्याला, छोट्या छोट्या का होईना पण तुम्हाला गावची आठवण करून देते. चला टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लगे रहो कोकणकर आजी के साथ. थेट स्वर्गनगरी कोकणातून सगळ्यांना घर बसल्या कोकण दर्शन. चलो.